पर्यटकांना धर्म विचारला, कलमा पडायला लावल्या.
दादा फक्त मागे तो.
काश्मीरमध्ये झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ आज धुळ्यातून या ठिकाणी मशाल मोर्चा आणि मेणबत्ती घेऊन शेकडोच्या संख्येने या ठिकाणी धुळेकर नागरिक रस्त्यावर उतरलेले आहेत. अशा भ्याड हल्ल्याचा धुळे शहर तर्फे तीव्र निषेध करण्यात येत आहे. हिजड्यांच्या जातीने, या नामर्दांने या ठिकाणी निहत्त्या लोकांवर जो हल्ला केला, जात विचारली नाही, पात विचारली नाही, धर्माच्या आधारावर बंदुका घेऊन त्यांच्यावर हल्ला केला. जर ते इतके मर्दाची औलाद होते तर ते निहत्ते आले असते आणि दोन दोन हात आमच्या हिंदुस्थानी लोकांशी करून घेतले असते. परंतु त्यांच्यात जोर नाही, त्यांच्या पिछवाड्यात जोर नाही, म्हणून अशा प्रकारचा त्यांनी हल्ला केला, भ्याड हल्ला, याचा निषेध करतो. आणि ज्याप्रमाणे त्यांनी धर्माच्या आधारे हल्ला केला, माझी सर्व हिंदू नागरिकांना विनंती राहील का आपणही धर्माच्या आधारे लोकांकडनं वस्तू घ्या, जो आपला धर्माचा असेल त्याच्याकडनंच वस्तू घ्या. आजपासून हे बंद करा आणि यांना अद्दल घडवल्याशिवाय भारतातील प्रत्येक हिंदू नागरिक शांत बसणार नाही. जय श्रीराम.